दोन या सर्व प्रकारामध्ये दोन भाग आपल्याला करावे लागतील. पहिल्यांदा घटनात्मक तरतूद काय आहे आणि कायदेशीरपणे काय निर्णय घेतला गेला पाहिजे ही एक बाब आहे. दुसरी बाब आहे की हा राजकीय निर्णय अत्यंत महत्त्वाचा राजकीय निर्णय महाराष्ट्राच्या राजकारणाकरता ठरणार आहे आणि सर्व पक्षांच्या करता महत्त्वाचा निर्णय ठरणार आहे. त्यामुळे ते दोन पैलू आहेत. जर घटनात्मक पद्धतीने आपण जर पाहिलं या, या गोष्टीकडं तर घटनेचं दहावं परिशिष्ट, ज्याला आपण पक्षांतर बंदी कायदा म्हणतो, पहिल्यांदा एकोणीसशे पंच्याऐंशी साली राजीव गांधी पंतप्रधान असताना हा कायदा अस्तित्वात आला. नंतर दोन हजार तीनला वाजपेयी पंतप्रधान असताना अरुण जेटलींनी या कायद्यामध्ये आमूलाग्र बदल केले आणि आपल्यासमोर जे दहावं परिशिष्ट आहे तो दोन हजार तीनचा बदल केलेला कायदा आहे. पण त्यानंतर आपण बघतो की या कायद्याचं उद्दिष्ट काही सफल होताना दिसत नाही आणि त्यामुळे पक्षांतर राजरोसपणे चाललेलं आहे आणि या कायद्याला संपूर्णपणे बदललं पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे. पण जर आपण या कायद्याचं जर जर कायदेशीर पद्धतीनं अभ्यास केला तर पक्षांतर झालेलं आहे. त्यामुळं या शिवसेनेच्या सोळा आमदारांना निलंबित केलं पाहिजे, त्यांचं मंत्रिपद रद्द झालं पाहिजे आणि त्यांना पुन्हा मंत्री होता येणार नाही जोपर्यंत ते पुन्हा आमदार म्हणून निवडून येत नाही. ही कायदेशीर बाब झाली. पण या कायद्यामध्ये सर्वात मोठी त्रुटी जी आहे की यामध्ये न्यायाधीश म्हणून ट्रायब्युनल म्हणून ज्या व्यक्तीला बसवलं असतं ती व्यक्ती म्हणजे विधानसभेचे अध्यक्ष. आता विधानसभेचे अध्यक्ष हे कुठल्या तरी राजकीय पक्षाचे कार्यकर्ते असतात, ते त्या राजकीय पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेले असतात आणि निकाल देताना ते त्या राजकीय पक्षाचं हित लक्षात ठेवणार नाहीत, ते रामशास्त्री प्रभुण्यासारखा निर्णय घेतील अशी आजच्या युगामध्ये अपेक्षा करणं चुकीचं आहे. तर मुळातच हा दोष आहे की याबाबतचा निकाल देण्याची जबाबदारी विधानसभेच्या अध्यक्षाकडं, जो एक राजकीय पक्षांनी निवडून आणलेला व्यक्ती आहे, हेच मुळात चुकीचं आहे. आणि त्यामुळं आपण पाहिलं की या निकालाला जवळजवळ दीड वर्षापेक्षा जास्त वेळ लागलेला आहे. आणि जी काय इंग्रजीमध्ये प्रसिद्ध म्हण आहे की justice delayed is justice denied. आज त्या मतदारसंघातल्या मतदारांना हे माहिती नाही की आपण ज्या व्यक्तीला, ज्या पक्षाला मतं दिलं होतं ती व्यक्ती निवडून आलेला आमदार त्या पक्षात आहे का नाही. आणि हे जर आपण दीड वर्षापर्यंत सांगू शकलो नाही तर हे घटनात्मक व्यवस्थेचं अपयश आहे. म्हणून हा पक्षांतर बंदी कायदा बदलला गेला पाहिजे. आता हे जे पॉलिटिकल परिणाम आहेत ते फार गंभीर आहेत. कारण जर आज या सोळा आमदारांना निलंबित केलं आणि त्यांचं मंत्रिपद रद्द केलं, त्यांना पुन्हा मंत्री होणार नाही अशी परिस्थिती जर समोर आली तर मग एका प्रकारचा राजकीय भूकंप ठरेल तो. आता त्यात दोन गोष्टी आहेत की एक असं बोललं जातं की कदाचित भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाला लोकसभा निवडणुकीमध्ये कुणाच्या नेतृत्वाखाली सामोरं जायचं याबद्दल संभ्रम आहे. मग या घटनेतून तोही प्रश्न सोडवला जाईल का काय? त्यांना नेतृत्व बदल करायचं असेल तर याचं कारण सांगून नेतृत्व बदल होईल का? हा त्यातलं राजकीय विश्लेषण आहे. मला वाटतं की जर आमच्या अपेक्षेच्या विरोधामध्ये जर पक्षांतर बंदी कायद्याअंतर्गत पक्षांतर झालं नाही असा निकाल आला तर मग दुर्दैवानं सुप्रीम कोर्टाचा दरवाजा पुन्हा खटखटावा लागेल, पुन्हा कोर्ट कचेऱ्या करावं लागेल, आंदोलन करावं लागेल आणि मग घटनेची पायमल्ली झालेली आहे हे लोकांच्या समोर जाऊन सांगावं लागेल. आता आपण चार वाजता आज निकाल येणार आहे त्याची अपेक्षा, त्याची वाट पाहूया.
सर सर या या सगळ्या इतक्या महत्वाच्या
मंथन झालं किंवा हे झालं, सुप्रीम कोर्टाचा निकाल आला, त्यानंतर निवडणूक आयोगाने शिंदेच्या बाजूने एका अर्थाने त्यांना अभय दिलेला आहे. असं असताना आता वेगळा निकाल अपेक्षित आहे का? म्हणजे दरतरच्या भाषेतच आपण बोलतो पण
नाही, निकाल दिला पाहिजे कारण पक्षांतर झालेलं आहे. आता त्यामध्ये काय की ज्या पक्षाने त्यांना म्हणजे निवडणूक आयोगाच्या नोंदणीकृत पक्षाने त्यांना उमेदवारी दिली आणि त्या उमेदवारीमध्ये त्यांनी पक्ष सोडला, संभ्रम झाला, नेतृत्वाचा वाद आहे, सगळे वाद आहे. पण मग असं जर काही घडलं तर सदस्यत्व निलंबित झालं पाहिजे आणि पक्षांतर झालंय असं गृहीत धरलं पाहिजे. तर राजीनामा देऊन पुन्हा निवडणूक लढवायचा मार्ग ओपन आहे, त्यांनी केलं पाहिजे. पण त्या निवडणुकीत निवडून आलेल्या आमदारकीची कवचकुंडलं वापरून आपण जर असं राजकारण केलं तर चुकीचं असं माझं वैयक्तिक मत
एक प्रत्येक एक साधारणपणे असं चित्र दिसतंय की सगळं काही व्यवस्थित ठरवून, म्हणजे याला एक स्क्रिप्टेड पद्धतीनं सगळं झालं आणि त्यानुसार मग म्हणजे फुटी
सर विधान
निकालही तसाच येऊ शकतो.
फुटीपासून निकालापर्यंत हे सगळं स्क्रिप्टेड असण्याची शक्यता आहे.
आहे. असं नाही आहे, कारण जर स्क्रिप्टेड असतं तर मग निकाल लगेच दो महिन्याभरात द्यायला काय बिघडलं होतं, मग लगेच द्यायला पाहिजे होता. मग त्यामुळं ही घटनात्मक पेच प्रसंग आहे आणि त्यामुळं मला वाटतं नवीन कायदा यातून निर्माण होईल, या निर्णयातून, आणि त्यानंतर सुप्रीम कोर्ट जे काय करणार आहे, समजा आमच्या अपेक्षेपेक्षा वेगळा किंवा घटनात्मक तरतुदीच्या वेगळा जर काही निर्णय निर्णय निकाल आला तर मग सुप्रीम कोर्टाच्याकडे दरवाजा ठोठावा लागेल.
कारण तातडीनं निकाल द्या
पण विधानसभा
कुठलाही गट.
असं कोर्टाने, तातडीनं निकाल द्या असं कोर्टाला शेवटी सांगायला लागलं होतं.
नाही, पा कोर्टाला सांगायला लागलं होतं, त्यांनी पुन्हा वेळ मागून घेतली. त्यामुळं जर निकाल वेगळा आला किंवा कोर्टात ज्या अपेक्षेच्या वेगळा आला तर त्यामुळे कोर्टाला आम्ही पुन्हा न्याय मागू सुप्रीम कोर्टाकडे.
सर, तुम्ही आता म्हटलात की भाजपच्या नेतृत्वाच्या मनात संभ्रम आहे की ही लोकसभा निवडणूक नक्की कोणाच्या नेतृत्वामध्ये लढवायची, तर त्या अनुषंगाने देखील निकालामध्ये काही बदल होऊ शकतो किंवा निकाल त्या अनुषंगाने देखील लावला जाऊ शकतो.
असं माझं वैयक्तिक आकलन आहे. मी मगाशी सांगितलं की या बा या गोष्टीला दोन पैलू आहेत, एक कायदेशीर आणि एक राजकीय. तर राजकीयमध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की निवडणूक कुणाच्या नेतृत्वाखाली लढायची हा एक प्रश्न आहे, तो भाजपच्या नेतृत्वाला घ्यावा लागेल. कदाचित ते आज घेतील किंवा आणखी काही दिवसानंतर घेतील, पण त्यांना जर काही नेतृत्व बदलाबद्दलचा काही निर्णय घ्यायचा असेल तर एक संधी त्यांना आहे. म्हणजे एका बाजूला कायद्याचा आधार घेत हा बदल झाला म्हणायचा किंवा त्याच्या आधी कदाचित मुख्यमंत्र्यांना काही सांगायचं की तुम्ही थांबून त्यांना कदाचित दिल्लीला नेता येईल, पण बदल करायचा असेल तर तो एक आज एक संधी आहे.
एक संधी
पण ते आज भाजपने करावा किंवा आज करतील असं मी काय सांगू शकत नाही, पण एक संधी आहे त्यांना.
संधी विचार.
सर, विधानसभा अध्यक्ष
तुम्ही म्हणता तसं असेल तर मग अर्थ काय आहे निकालाचा सर? अर्थ काय आहे निकालाला? असं जर होणार असेल, एवढं सगळं प्रिस्क्रिप्टेड प्लॅनिंगने होत असेल मग
नाही पा, हे शेवटी सुप्रीम कोर्टाने ठरवायचं आणि नंतर जनतेने ठरवायचं की ज्या प्रकारे कायदेशीर बाबी होत आहेत, म्हणजे आतापर्यंत सुप्रीम कोर्टचे निकाल आले त्याबद्दलही बरेचसे प्रश्न निर्माण झाले. कालचे काही दोन तीन जे निर्णय आलेले आहेत सर्वोच्च न्यायालयाचे, अगदी सरन्यायाधीशांनी जे दिलेले आहेत त्याबद्दलही संभ्रम निर्माण आहे. उदाहरणार्थ काश्मीरच्या बद्दलचा निर्णय आहे, एखाद्या राज्याला त्याचे तुकडे करण्याचा अधिकार किंवा त्या एखाद्या राज्यातल्या एका भागाला केंद्रशासित प्रदेश करायचा अधिकार जर केंद्र सरकारला असेल राज्याला न विचारता, तर उद्या मुंबईला केंद्रशासित करता येईल, उद्या हैदराबादला केंद्रशासित करता येईल, चेन्नईला केंद्रशासित करता येईल. हे करणं चुकीचं आहे, म्हणून यावर आमचा निकाल अपेक्षित होता, तो आलेला नाही. आणि त्यामुळं अशा बऱ्याच घटनात्मक बाबी आहेत. अदानीच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टानं हात झटकले, त्याबद्दल आमची नाराजी आहे. त्यामुळे सगळंच, आणि सरन्यायाधीश चंद्रचूड यायच्या आधी जे सुप्रीम कोर्टाचे निकाल त्याबद्दल आमचे तर फारच गंभीर आरोप आमचे आहेत. त्यामुळं मग आपल्याला राज्यघटना या सेपरेशन ऑफ पॉवर्सचे जे एक सूत्र आहे की न्यायपालिका, कार्यपालिका आणि विधिमंडळाचे जे परस्परातले संबंध आहेत ते सगळेच मोडकळीला आलेलं आहे. आणि कालची जी घटना आहे, विधानसभेचे अध्यक्ष, विधानसभा स्वायत्त आहे, विधानसभेच्या अध्यक्षांनी कार्यपालिकेच्या प्रमुखाला मुख्यमंत्र्याला भेटायला जाणं अतिशय गंभीर बाब आहे, चुकीची बाब आहे, ही परंपरेला सोडून झालेली बाब आहे. त्यामुळे उद्या काही घडू शकतं असं वाटतंय.
सर, समजा तुम्ही सांगितलं जसं भाजपनी ही संधी घेतली, पुढे काय अजित पवार मुख्यमंत्री होतील भाजपला जसं हवं तसं?
नाही नाही बरं, भारतीय जनता पक्षाचं वरिष्ठ नेतृत्व कुणाला मुख्यमंत्री करतील त्यांचा अधिकार आहे. आता आपल्यासमोर दोन तीन नावं दिसतात, आणखी चार पाच नावं आहेत. मध्य प्रदेश, राजस्थानमध्ये नवीन माणसं काढली, आधी नवीन कोण माणसं काढतील का?
हो,
उद्या चंद्रकांत दादांच्या मतदारसंघात बसलो आपण, त्यांना करतील का?
काही शक्यता नाही.
आता ते भाजपच्या नेतृत्वावर आहे.
भाजप येते
पण एक संधी आहे की त्यांना जर बदल करायचा असेल तर या निमित्तानं करता येईल.
करू शकतं माहिती थोडक्यात.
साहेब, आता आपण ते आता
मग पुढं काय होईल, पुढं काय होईल? आता जे महायुती नावाचं जे कडबोळं बांधलेलं आहे त्यांनी, ते तुटेल राहील.
ए महायुती आहे
नाही, ते मी काय सांगू शकणार नाही, ते भाजपने आणि त्या पक्षाने ठरवायचं आहे.
साहेब. आता आपण अदानींचा उल्लेख केला साहेब, आपण आता आता अदानींचा उल्लेख केला, त्याच अदानींचा अदानींना त्यांची पाठराखण आपलाच मित्रपक्ष असलेल्या पक्षाचे नेते, वर सर्वोच्च नेते किंवा वरिष्ठ नेते करतात शरद पवार साहेब खुलेपणाने सांगताय.
हे पहा, दोन गोष्टी आहेत. अदानीच्या बाबतीत जे आंतरराष्ट्रीय मार्केट प्लेसमध्ये आरोप झाले होते आणि त्यातून अदानी ग्रुपनी काही शेअर ट्रेडिंगमध्ये आपल्या शेअरची किंमत वाढवण्यामध्ये जे बेकायदेशीर वर्तणूक केली होती त्याची बाब एक आहे. दुसरी बाब आहे की त्यांचे एक मोठा उद्योग समूह आहे, त्याने एखाद्या चांगल्या कामाकरता निधी दिला असं काहीतरी उघडकीस आलेलं आहे, ती एक वेगळी बाब आहे. आमचा मुद्दा फक्त एवढा आहे की अदानींच्या वर एका आंतरराष्ट्रीय कंपनीनी, हिंडनबर्गनी जे आरोप केलेले आहेत त्या आरोपामध्ये भारतीय कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे, हे जे उघडकीस आले त्याची चौकशी झाली पाहिजे, एवढी मागणी होती आमची.
सर निकाल आता
नाही, पण साहेबांचं म्हणणं असं आहे की अशा अशामुळे या उद्योजकांचं खच्चीकरण होत आहे या कारवाईमुळे, असं त्यांचं म्हणणं आहे.
कुठलाही मोठा उद्योजक असला तरी भारताचा कायदा मोडायचा त्याला अधिकार नाहीये. आणि प्रश्न असा आहे की त्यांनी भारताचा कायदा मोडलाय का नाही मोडला.
सर दुसरा असं निकाल दोन्ही बाजूनी लागला, एक
बाबा, लोकसभा निवडणुकीला अजून वेळ आहे, मात्र पुणे शहर, पुणे लोकसभा मतदारसंघातनं काँग्रेसकडे तर रांग लागलेली आहे. इच्छुकांची गर्दी पाहायला मिळते. वीस लोकांनी आपली नावं दिलेली आहेत आणि काय याच्यातलं काय शिक्कामोर्तब
तुमचंही नाव चर्चेत आहे.
नाही, असं आहे की
तुमच्या मागे बसले त्यांचंही नाव त्याच्यामध्ये.
नाही असं आहे की आमच्याकडे खूप इच्छुक इच्छुक आहेत. वीस लोकांनी तर अधिकृतपणे अर्ज भरलेले आहेत. पहिल्यांदा काल आमच्या तीन पक्षाची दिल्लीमध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये जे इतर मित्रपक्ष आहेत त्या मित्रपक्षांना कशा प्रकारे सामावून घ्यायचं याची सकारात्मक चर्चा झालेली आहे. त्याबद्दल दिल्लीतून आपल्याकडे माहिती आली असेल. आता पुढचा राऊंड हा अठरा एकोणीसला दिल्लीमध्ये होण्याची शक्यता आहे. पहिल्यांदा अठ्ठेचाळीस जागेचा जागा वाटप होणं महत्वाचं आहे. कुठली जागा कुणाकडे राहील ते अपेक्षा प्रत्येकाची आहे, प्रत्येक पक्षाला सगळीकडेच लढायचं आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आणि विशेष म्हणजे कार्यकर्त्यांना असं वाटतं की जरी आपल्या पक्षाची ताकद फार मोठी नसली की तिघांची ताकद एकत्र झाली तर आपण नक्कीच जिंकू यावेळेला. आणि तशा प्रकारचे सर्वेही काय आलेले आहेत, त्यामुळे उत्साहाचं खूप वातावरण आहे. आणि आता वीस जणांनी अर्ज जर काँग्रेसकडे जागा राहिली राहील अशी आमची अपेक्षा आहे, कारण आतापर्यंत लढत होतो.
पुण्याची जागा मित्र पक्षाला जाऊ शकते.
नाही नाही, तर शेवटी चर्चा म्हणजे करायची असते ते आधी तुम्ही क्लोज कसे करणार? चर्चा झाल्यावरच कळेल ना काय झालं ते. जरी कितीही आपल्याला वाटलं की आमचीच आहे तरी शेवटी औपचारिक चर्चा झाली पाहिजे. ती झाल्यानंतर जेव्हा जाहीर होईल. दुसऱ्या बाजूला काँग्रेस पक्षाचे नवीन प्रभारी त्यांनी सहा विभागामध्ये सहा कार्यकारिणीच्या बैठका ठेवलेल्या आहेत अठरा ते एकोणतीस पर्यंत. मला तो पुण्याची बैठक काहीतरी तेवीसला वगैरे काहीतरी ठरलेली आहे, तर त्या ठरणार आहेत. आम्ही आमचं काम करतोय. काल राष्ट्रवादीने देखील आपल्या मतदारसंघाची चर्चा केली, शिवसेनेने देखील केलेली आहे. आपण आपली करतोय. पण महत्त्वाचा विषय असा आहे की दिल्लीमध्ये तीन पक्षाची जी बैठक झाली ते अत्यंत सकारात्मक वातावरण झाली आणि त्यामध्ये मित्रपक्षांचाही प्रश्न किंवा त्यांचाही हिस्सेदारीचा प्रश्न देखील बऱ्यापैकी चर्चेमध्ये आला.
मिलिंद देवरांच्या जागेचा खूप वाद आहे.
गाडी, कारण तुम्ही आपापसात सुरू असलेले तुमचे
असं नाही, लोकांचा आक्रोश आहे तो काही कोणीतरी प्रचार करायला गेलं म्हणजे त्यांचा आक्रोश वाढेल नाही तर कमी होईल असं नाही आहे. आक्रोश आहे तो, फक्त काय झालं की प्रसारमाध्यमांच्यावर इतकं बंधन आहे की विरोधी आंदोलन झाले दाखवले जात नाही, पण ते लोक आता दाखवतील तुम्हाला.
सर, दुसरं असं राज्यातली काँग्रेस पुढे फोडण्याचा प्रयत्न होईल भाजपकडनं लोकसभेच्या तोंडावर, बाकीत केलं ऐकलं.
भाजपने भाजपने हा जो प्रयत्न केला शिवसेनेला फोडायचा, राष्ट्रवादीला फोडायचा, ते बरंच अनपेक्षित होतं, पण ते घडलं. त्यामुळे त्यांचे प्रयत्न झाले होते म्हणून ते घडलं. आता ते आणखी प्रयत्न थांबवतील असं काय आम्हाला वाटत नाही. त्यांचे प्रयत्न
काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न करेल लोकसभेच्या अगोदर,
चालू राहतील त्यांचे, पण काय होईल असं मला वाटत नाही, कारण आता सत्ता बदलाची चिन्ह दिसत असताना कोण काँग्रेस पक्ष सोडून भाजपमध्ये जाईल?
पण काही आहेत ना, काही नावं ठरवत चर्चेत आहे सातत्याने.
नावं तुम्ही तुम्हीच प्रसार करताय.
प्रियंका गांधी काय महाराष्ट्रातून लढाव्यात अशी इच्छा व्यक्त होते?
काही काही कार्यकर्त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे.
सर, चिदंबरमच्या मुलांनी मोदींचं कौतुक केलं म्हणून त्यांना काहीतरी नोटीस काढली पक्षाने.
मी मी काही पाहिलेलं नाही, मला माहिती नाही. कार्तिक चिदंबरमने काही केलं असेल तर मला माहिती नाही. ते टीकाही करतो त्यांच्यावर, काय केले बोलले त्यांना माहिती घ्यावी लागेल.
पंतप्रधान लक्षद्वीपला गेले आणि तिथल्या टुरिझमला त्यांनी हे मिळावं, चालना मिळावी यासाठी प्रयत्न केले, मात्र त्यावरती देखील त्यांच्या विरोधामध्ये ट्रोलिंग सुरू झालंय.
चालना मिळावी.
नाही नाही, बघा, पंतप्रधान देशात कुठेही गेले तरी त्याला काय आपत्ती घ्यायचं कारण नाही. आणि तिथल्या पर्यटनाला प्रोत्साहन देण्याकरता जर त्यांनी प्रयत्न केला तर काही त्यात गैर नाही आहे, मला वाटत नाही. राजीव गांधी पण लक्षद्वीपला गेले होते आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं तिथं पर्यटनाला सुरुवात झाली. ते एक पंतप्रधानांचं कामच आहे. Thank you thank you thank you.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.